<coughs> वय मानना मानले खोकला आवरात नाही.
का हो, काय लिंबू सरबत बिरबत करले येऊ का?
<sighs> इथे नुसता दम दम लागी रायना आणि म्हणे निंबू सरबत लई का? अटे पाणी गोड लागत नाही, ते निंबू सरबत कते लागे?
आजू वड ना मग, कराय बन आजू वड दोन चार बिड्या. हा, दिवसभर दिवसभर चालू शे तुनं वालं फुक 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 फुक, दम नाही लागाव का मग? काय लागे तुले?
एक दिवस आवराई जासू. अरे तुरेच करी राशी का?
अरे तुरे नी पुचकाय गया तर चांगलं वी जाई तुन. दररोज ना तुना मागे फिरी फिरीस ना येडण नाही होना शामली. रोज उठी तुना जेवण ना रावण्या, तुना आंघोळ ना रावण्या. हा, आता तुला निंबू सरबत आयते इरा ना, ते बी नको, मग काय दगडी पाहिजे तुले? ओ माय, म्हातारा का झोपी गया? ऐ, ओ माय, हाल नाही चुल नाही गया का काय? श्वास चालशे आजू. डॉक्टर!
काय जे आजी?
अरे भाऊ, अहो आजला उठी नाही ना पाय रे बरं, काय जे काय नाही त्याले.
खावाले दिंत का काही सकाळीच?
काय नाही रे भाऊ, काहीच खात नाही पित नाही रे, आणि अशक्त होई जायेल शे रे मर म्हणे. दिवसभर बिड्या वडी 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 पार लुकडा होई गया तो.
अहो, तुम्ही थोडं जेवणले देवाना ना, त्या म्हाताराने पाय का हालत कशी होई जायेल शे. हा, पार त्याना हात बीत पार कोरडा पडी ग्यात ना. म्हातारा अजून 2 दिवस टिकस आजी, त्याना पुढे शे ना आता टिकाव नाही बरं का तो. पार हुई जायेल शे त्याना काम.
ए भाऊ, आजी नको म्हणू रे दादा. काय करत वे तुला करत गिगी दादा, रिपेअर कर त्या म्हाताराले तेवढाच एक शे.
आजी, कितला आंडोर शेत तुले?
अरे दादा, दोन आंडोर शेत, दोन प्रकार शेतस त्या. एक शे तो कल्याणले आवरी जायेल शे, एक शे तो आपला नाशिकले आवरी जायेल शे. दोघी दोघी आवरी जायेल शेत भाऊ, काय करत आता? बाया त्यासना जरासा बेकार निंग गयात. बायासना ऐकी चालतस त्या, बैल बी जायेल शेत दादा, काय सांगान तुले? लाख लाख रुपयाना फ्लॅट गिदा यासनी त्यासले, नाव ना उपकार नको न काय नको, काय सांगवा तुले?
आजी, त्यासले फोन करी बलाई गे.
नाही ये भाऊ रे भाऊ, त्या आता गण फोन लाय ग्यात, काय सांगू तुले?
बर, मनाकडे नंबर दी देस, मी फोन लाई देस त्यासले. या तुम्ही 2 दिवसात ई लागा, नाही तर म्हातारा आवराय जाई माणसू. काही नाही, आता हे शेवटली स्टेज शे, आता वय मानना मानले किती दिवस टिके म्हातार? ते पाय, पार दम टाका लाग्या तो.
बर भाऊ, फोन लाई दिस मग तेवढा.
डोळा लागा लागा त्यानावाला, तुम्ही पटकन जा आणि पांडुरसले फोन बिन लावा, जरा समजाडा त्यासले.
ओ my व, चांगला होता ना मना धनी, कस काय आजार लागना मना धनी.
आजी, आजी, उगी वय, उगी वय. आतापासून नको रडायला सुरुवात कर दो, अजून गया नाही तो. मंडळी हो, हाई म्हातारा आता राव जाऊ शे. काय वाटत तुमले, बरोबर शे का नाही? तो पुढला पार्ट एकदम जोरात राही, तो पार्ट तुम्ही पाहायला विसरू नका. आणि बसवान तुम्ही ahirani या तुफान चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.
दादा, मटन सुपलंय रे जाता जाता. दोन चार टाइम मटन सुपलाय दिवसातू. काळीजनं खांड बी लाया रे त्यांना बरोबर.
मंडळी हो, आता आणताच येसला आता मटन सूप, काळीजना खांड. हो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक कर देत जा. हो, आणि पुढला व्हिडिओ एकदम जबरदस्त राहणार शे. तुमले माहिती बी नसे असा व्हिडिओ आपला आजपर्यंत चॅनल वना बी नाही, इथे पुढे बी येणार नाही, पण आपण सकाळ तुम्हासाठी एकदम भारी व्हिडिओ बनवतो. तुम्ही फक्त पाहायला विसरा नाही शे. मंडळी हो, जय खानदेश, भेटूत अशाच एक पुढला नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani comedy video पाहायला विसरू नका. मंडळी, आजपर्यंत आपल्या चॅनलवर 300 नावर व्हिडिओ टाकाय जायचे तर आता लेटेस्ट व्हिडिओ आपला एकदम भारी शे, एकदम चालणारा व्हिडिओ शे, तो बी तुम्ही पाहिजे नसे, आत्ताच आपल्या चॅनलवर जायचं, तो व्हिडिओ पाही घ्या. आणि आपला खानदेशकरसना व्हॉट्सअप चॅनल स्टेटस हा आपला व्हिडिओ ठेवायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.